मंडळी, आज महाराष्ट्रासकट संपूर्ण देशभरात एकच प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात घुमतोय, NarendraModi खरंच आता निवृत्त होणार का? काँग्रेस आक्रमक झालीये, VoteChorGaddiChhod असा नारा दिला जातोय. विरोधकांचा आरोप की मोदींना आता खुर्ची टिकवता येणार नाही आणि दुसरीकडे संघ आणि भाजपकडून येणारे संदेश मात्र वेगळंच चित्र दाखवतात. मग नक्की सत्य काय आहे? मोदींचं पंचाहत्तर वर्षांचं वय, भाजपचा नियम, संघाचा दबाव, ज्योतिषांचे अंदाज आणि विरोधकांचे आरोप हे सगळं एकत्र पाहिलं तर देशाचं राजकारण कुठे वळणार हा मोठा प्रश्न उभा राहतो. यात काँग्रेसनं तर मुदतपूर्व निवडणुकीच्या तयारीला लागण्याची घोषणा केली आणि कार्यकर्त्यांना थेट कामाला लागण्याचे आदेश दिलेत. नेमकं हे प्रकरण काय? खरंच देशात निवडणुका लागणार का? यात कितपत तथ्य आहे? या सगळ्या मुद्द्यावर आपण आज बोलूयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. तर मंडळी, पंतप्रधान NarendraModi सतरा सप्टेंबरला पंचाहत्तर वर्षांचे होत आहेत, म्हणजे याच महिन्यात. किंबहुना भाजपचा एक नियम आहे की पंचाहत्तर वर्षांचं वय पूर्ण झाल्यावर सक्रिय राजकारणातून निवृत्ती. हाच नियम अडवाणी आणि मुरली मनोहर जोशींवर लागू झाला होता. त्यामुळे नैसर्गिकच विरोधकांनी मुद्दा उचलला की मोदींना आता खुर्ची सोडावीच लागणार. काँग्रेस सारखे विरोधक तर या चर्चेतून नवा हल्ला चढवतात. राहुलगांधी आणि काँग्रेस नेत्यांचं म्हणणं आहे की मोदी आणि भाजपने मतचोरी करून सत्तेत येण्याचं राजकारण केलंय. नागपूरमधून VoteChorGaddiChhod आंदोलनाची सुरुवात करून काँग्रेसनं थेट मोदींना टार्गेट केलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी थेट सरकारला इशारा दिला की लोकशाहीला हात लावाल तर खबरदार. कामठीत मतचोरीच्या आरोपांवरून त्यांनी भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना डोळ्यासमोर ठेवून थेट त्या चोराला धडा शिकवायला हवा अशी भाषा केली. विजय वडेट्टीवारांनी तर एक पाऊल पुढे जाऊन म्हटलं की चंद्रपूर जिल्ह्यात एका घरात छप्पन्न मतदार दाखवले गेले, एका लहानशा खोलीत एकशे नऊ मतदार दाखवले. हे सगळे मतचोरीचे खेळ असून अशा पद्धतीने भाजपने सत्ता काबीज केली. आता इथून काँग्रेसचा पुढचा दावा असा आहे की मोदींच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि या मतचोरीच्या प्रश्नावरून मोदींना खुर्चीवर बसता येणार नाही. यावरूनच ते मुदतपूर्व निवडणुकांचा अंदाज लावतात. काँग्रेसचं म्हणणं असं आहे की देशात कधीही मध्यावधी निवडणुका जाहीर होऊ शकतात आणि भाजप विरोधी नवं समीकरण उभं राहील. पण दुसरीकडे भाजप आणि संघाचं चित्र पूर्ण वेगळं आहे. मोदींच्या पंचाहत्तरव्या वाढदिवशी ते राजकारणातून बाहेर जाणार नाहीत असं सरळ सांगून टाकलंय RSS प्रमुख MohanBhagwat यांनी. त्यांनी स्पष्ट केलं की मी कधीही पंचाहत्तर वर्षांचं झाल्यावर निवृत्ती घ्यायची असं म्हटलं नाही. आमचं काम संघाशी जोडलेलं आहे. जोपर्यंत संघाला गरज असेल तोपर्यंत आम्ही काम करणार. म्हणजे मोदींची निवृत्ती ही विरोधकांनी उचललेली एक फक्त राजकीय लाट आहे असा संदेश देण्यात आला. यात आणखी एक कोन म्हणजे ज्योतिषांचं भाकीत. पुण्याचे ज्योतिष सिद्धेश्वर मारकटकर यांनी सांगितलं की मोदी दोन हजार सत्तावीस पूर्वी राजकारणातून बाहेर पडणार नाहीत. जून दोन हजार सत्तावीस ला शनी मेष राशीत जाणार, तेव्हाच त्यांच्या राजकीय कारकिर्दीबाबत मोठे निर्णय संभवतात. म्हणजे दोन हजार सत्तावीस ते दोन हजार तीस या काळात वारसदार ठरू शकतो, मंत्रिमंडळात फेरबदल होऊ शकतो. म्हणजे सध्या तरी मोदींची राजकीय निवृत्ती जवळ नाही असं ज्योतिषांचं भाकीत सांगतं. यावरून विरोधकांचा अजेंडा वेगळा आणि भाजप संघाचा अजेंडा वेगळा हे स्पष्ट दिसतं. काँग्रेससाठी ही संधी आहे मोदींविरोधी लाट निर्माण करण्याची, मोदी आता संपले तसा संदेश पसरवण्याची. पण भाजप आणि संघासाठी हा मोठा रणनीतिक प्रश्न आहे की मोदींशिवाय चेहरा दुसरा कोण? कारण अजूनही मोदी हा एकमेव ब्रँड आहे ज्यावर भाजप निवडणुका लढवतो. आणखी एक महत्त्वाचा कोन म्हणजे मोदींचा स्वतःचा निर्णय. मोदींनीच भाजपमध्ये पंचाहत्तर वर्षांचा नियम आणला. आता ते स्वतः त्याला अपवाद ठरणार का, हा मोठा राजकीय प्रश्न आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी थेट हल्ला करत विचारलं की मोदींनीच नियम बनवला, मग स्वतःवर तो लागू का होऊ नये? म्हणजे एका बाजूला काँग्रेस आंदोलन करून मोदींची खुर्ची हादरवते, तर दुसरीकडे संघ आणि भाजप मोदींच्या नेतृत्वाला अजून पुढे ढकलतायत. आणि यातूनच प्रश्न निर्माण होतो की मोदी खरंच दोन हजार एकोणतीस पूर्वी निवृत्त होणार आहेत का, की हे फक्त विरोधकांचं राजकारण आहे? गावोगावच्या चौकात, चहाच्या टपऱ्यांवर, शेतातल्या पिकाच्या बाजूला बसून लोक एकच प्रश्न विचारताना दिसतात, अरे मोदी गेले तर मग पुढे कोण येणार? कोणी म्हणतं AmitShah यांचा हात खूप मजबूत आहे, संघटनेवर त्यांची पकड आहे, तर दुसरा लगेच चढवतो, नाही रे, लोकांना तर YogiAdityanathच आवडतात, त्यांच्यातला हिंदुत्वाचा चेहरा मोदींपेक्षा जास्त टोकदार आहे. त्यावर तिसरा शेतकरी म्हणतो, गडकरींना लोक प्रामाणिक मानतात, काम करतात, त्यामुळे महाराष्ट्रात तर गडकरींचीच हवा आहे. या चर्चांमधून स्पष्ट दिसतंय की गावोगावी लोकांचा राजकारणाबाबतचा उत्साह कसा वाढलाय. काही जण म्हणतात मोदी गेले तर काँग्रेसला सुवर्ण संधी, तर काही जण ठामपणे बोलतात की भाजप अजून टिकेल, पण पुढचा नेता कोण हे पाहायला हवं. चौक गजबजलेला आहे, चर्चा उग्र आहे आणि प्रत्येक छोटासा शब्द निवडणुकांच्या भविष्यावर कसा परिणाम करेल हे लोक जाणतात. या गप्पांच्या धुरळ्यातून उभा राहतो एकच प्रश्न, भाजपमध्ये पुढचा चेहरा कोण आणि मोदींशिवाय पक्ष खरंच टिकेल का? विरोधक मात्र या गोंधळाचा फायदा घेण्यासाठी सज्ज आहेत आणि आता या राजकारणाच्या खेळात आता गावोगावही सामील झालंय. एकंदरीतच या संपूर्ण चित्रात एक गोष्ट स्पष्ट आहे, मोदींच्या निवृत्तीच्या चर्चा म्हणजे फक्त राजकीय वादळ आहे की खरोखरच सत्तेत मोठे बदल होणार आहेत, याचं उत्तर येणाऱ्या काही महिन्यातच मिळणार. पण एक गोष्ट निश्चित आहे की मोदी असो वा नसो, त्यांच्या नावाभोवतीचं देशाचं पुढचं राजकारण फिरणार आहे आणि म्हणूनच प्रश्न अजूनही हवेत लटकलेला आहे, मोदींची पुढची चाल नक्की काय असेल? तुम्हाला काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.